ही कहाणी आहे सत्य घटना श्री Swami भक्तांची जीवनावर आधारित कहाणी आणि त्यांच्या जीवनात झालेला स्वामींचा चमत्कार. पुढील सविस्तर.
श्री Swami समर्थ मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराज माझ्या जीवनामध्ये आल्यानंतर काय परिवर्तन झाले ते सविस्तर सांगणार आहे. स्वामींची शक्ती खूप अद्भुत आहे. त्यांना जास्त काही नसतं, त्यांना फक्त आपली साधीभोळी सेवा रुजू करायची असते आणि महाराज आपल्यावर प्रसन्न होत असतात. 2005मध्ये माझं लग्न झालं. आईवडिलांनी तर लग्न लावून दिलं. नवरा माझा MBBEd झालेले होते, पण त्यांना जॉब वगैरे काहीच नव्हती. आणि आमचा संसार सुरू झाला. पण ज्यावेळेस संसार सुरू झाला त्यावेळेस आमची परिस्थिती अशी होती की आम्हाला खायलासुद्धा आम्ही माग होतो. एवढी नाजूक परिस्थितीमध्ये आम्ही दोघांनी संसार थाटला. कालांतराने 1-1.5 वर्षानंतर मला बाळ झालं, तरीही आमची परिस्थिती तशीच होती. नेहमी मनात विचार येत होते की आता काय करायचं, या बाळाचं संगोपन कसं करायचं. पण महाराजांच्या मनात काही वेगळंच होतं. शेजारी एक ताई राहत होत्या. त्या ताई नेहमी केंद्रात जात असत, मठात जात असत. त्या ताई मला नेहमी सांगत असत की तुम्ही पण चला. मी त्या ताईंच्या बोलण्याकडं लक्ष देत नव्हती. मला या गोष्टींवर विश्वासच नव्हता. पण त्या परत परत मला सांगत होत्या. मग मी म्हटले की चला एक दिवस जाऊन तर बघूया. मी जाण्यासाठी त्यांच्यासोबत तयार झाली. त्या दिवशी केंद्रामध्ये देवीचे सप्तशतीचे पाठ चालू होते. ज्या दिवशी मी केंद्रात गेली, देवीचे सप्तशतीचे पाठ मी केले, त्या दिवशी माझं मन एवढं प्रसन्न झालं आणि घरी आल्यावरही मला खूप छान वाटू लागलं. मग मी नेहमी त्या ताईंसोबत जाऊ लागले. आणि एका वेळेस मग आमच्या केंद्रामध्ये, आमच्या शहरामध्ये स्वामींच्या पादुका पूजनचा प्रसंग घडून आला. त्यावेळेस मी Swami पादुका पूजन ही सेवा घेतली आणि ती सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू केली. माझं जे काही दुखडं होतं ते महाराजांना सांगितलं आणि महाराजांनी अशी लीला दाखवली की त्यानंतर माझ्या नवऱ्याने म्हणजेच माझ्या मिस्टरांनी, शिकलेले होतेच ते, मग त्यांनी एक कॅम्प्युटरची लॅब चालू केली. हळूहळू कालांतराने आमचे दिवस, परिस्थिती सुधरू लागली. मला दुसरं बाळही झालेलं होतं तोपर्यंत.
हळूहळू आमचे दिवस चांगले येऊ लागले. म्हणजे मी असं म्हणेल की महाराज माझ्या जीवनात आले आणि माझं भविष्यच सुधारलं. मी महाराजांची खूप आभारी आहे. मी फक्त त्यांना साधी भोळी सेवा माझ्याकडनं जे झालं ते रुजू करायची. माझे मिस्टर पण मला कधीही म्हटले नाही की तू काय करत आहे म्हणून. तेही माझ्या पाठीमागे उभे राहून महाराजांची सेवा ते पण करू लागले. कालांतराने आमची परिस्थिती सुधारली. त्याच्यानंतर जे आम्ही खायला मागे झालो होतो, आम्ही आता 2 फ्लॅट घेऊन 3-3 मजलीचे आम्ही घर बांधले. आता जेव्हा आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहत होतो, आता आमच्याकडे 10 भाडेकरू आम्ही भाड्याने ठेवतो. तुम्ही बघू शकता की महाराजांच्या मनात काय होतं ते त्यांनी करून दाखवलं. मी फक्त माझी सेवा करत गेली आणि ते देत गेले. मी असं नाही म्हणत, प्रयत्न माणसाने करत राहावं, पाठीशी नेहमी Swami असतातच. आपण चालता बोलता उठता बसता फक्त त्यांचं नामस्मरण करायचं असतं. आपली साधी भोळी सेवा महाराजांच्या चरणी रुजू करायची असते. अहो, आपण इतरांना सांगतो दुखडं, त्याच्यापेक्षा महाराजांजवळ बसून त्यांनाच जर सांगितलं तर ते आपल्याला त्या प्रॉब्लेममधून नेहमी बाहेर काढत असतात. म्हणून मी म्हणते की माझी माय माऊली कृपेची सावली Swami समर्थ आई ही नेहमी माझ्या पाठीशी वसत असते आणि प्रत्येक संकटांना ते आम्हाला योग्य मार्ग दाखवून त्याच्यातनं बाहेर काढत असतात. माझ्या जीवनामध्ये हा घडलेला चमत्कार मी आज यूट्यूबच्या माध्यमाने तुम्हाला सांगत आहे. खरंच मी आभारी आहे या माऊलीचा, या गुरूंचा, या स्वामींचा. मला खूप आनंद आहे की मी यांची भक्त आहे आणि हे माझ्या जीवनात आले. आज माझी परिस्थिती खूप चांगली आहे आणि मी जे अनुभव मला आले आहेत ते मी इतरांना पण सांगत असते. आणि जे महाराजांची सेवा करतात त्यांना 100% त्याच्यामध्ये यश आलेलाच आहे. ते परत येऊन मला सांगतात की ताई, तुम्ही सांगितलं ते आम्ही केलं आणि खरंच आमची इच्छा पूर्ण झाली. एवढा मोठा चमत्कार आहे माझ्या महाराजांचा, माझ्या आईचा. तुम्हाला जर माझं संभाषण किंवा माझी ही हृदयस्पर्श कहाणी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. Bhakti channel. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.